नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वामी चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण घराच्या प्रवेशद्वाराजवळ चपला स्टँड ठेवू नका, कारण चपला कधीही उलट ठेवू नका. या संबंधित वास्तुशास्त्राचे काही नियम आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, आपण दारासमोर उलट सुलट अस्तव्यस्त टाकलेल्या चपला घरात निर्माण करतील वास्तुदोष आणि शनिदोष. तर पहा, आपल्या घरामध्ये आपण येत असताना प्रवेशद्वारावर आपण चप्पल ठेवत असतो, तर ती चप्पल कोणत्या दिशेला ठेवावी आणि जर आपण उलट सुलट जर चप्पल ठेवली तर आपल्या घरामध्ये वास्तुदोष शनिदोष निर्माण होतात. तर पहा, वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की घरातील सर्व वस्तू ठेवण्यासाठी योग्य दिशा व योग्य स्थान देण्यात आलेले आहे. योग्य वस्तू जे आहेत त्या योग्य जागी आणि योग्य पद्धतीने ठेवली असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा येते. असं म्हणतात की घरात योग्य दिशेला ठेवलेल्या वस्तू घरामध्ये सुखसमृद्धी कायम वाढवत असतात. यासोबतच घरातून वास्तुदोष नष्ट होत असते. तर दुसरीकडे वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी ठेवल्या नाही तर नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढू लागतो. घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ लागतात आणि व्यक्तीला अनेक समस्यांनी घेरले जातात. वास्तुदोष, धनहानी किंवा आरोग्यासंबंधी समस्या, घरामध्ये भांडणे होणे, पती पत्नीमध्ये सतत कलहाचं वातावरण राहते. त्याचबरोबर घरातील लोकांचे मन कधीही शांत न राहणे व ज्येष्ठ व्यक्ती आहेत घरामध्ये नेहमी कटकट चालू राहणे आहेत किंवा अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये घडत असतात. वास्तुतज्ञाच्या मते असं म्हटलं गेलेलं आहे की घरामध्ये जिवंत चप्पल ठेवण्याबाबत काही नियम सांगितलेले आहेत. असे म्हटले जाते की जर घरामध्ये शूज व चप्पल उलटे पडून राहिल्या तर नकारात्मकतेला प्रोत्साहन देत असतात. यासोबतच वास्तूमुळे दोषही निर्माण होत असते. घरामध्ये शूज व चप्पल ठेवण्याच्या वास्तू नियमाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, घरामध्ये शूज व चप्पल ठेवत असताना ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवाव्या. वास्तुशास्त्रानुसार वापरलेले शूज उत्तर किंवा पूर्व दिशेला कधीही काढू नये. या दिशेला देवी लक्ष्मी देवीचा वास असल्याने किंवा घरामध्ये प्रवेश करण्याचा जो मार्ग आहे तो पूर्व दिशेला जास्तीत जास्त असतो. त्यामुळे पूर्व दिशा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि सूर्यदेवाची जी ऊर्जा आहे या दिशेने आपल्या घरामध्ये आकर्षित करत असते. त्यामुळे घरातील जी सकारात्मक ऊर्जा जी आहे ती घरामध्ये टिकून राहत नाही. म्हणून तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेला चुकूनही चप्पल किंवा शूज काढू नये.
तर पहा, बाहेर येताना नेहमी लक्षात ठेवावे की तुम्ही तुमचे शूज आणि जे चप्पल आहे ते दक्षिण किंवा पश्चिम दिशेला काढावे. वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की घराच्या मुख्य गेटवर बूट चप्पल काढणे अशुभ मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजापासून लक्ष्मी देवीचा वास असल्याचे म्हटले गेलेले आहे. म्हणूनच घरामध्ये उलटे शूज व चप्पल कधीही असू नये. ज्योतिषशास्त्रात पायांना शनीचा कारक म्हटलं गेलेला आहे. म्हणून अनेकदा शनी उपासनेत चपला दान करा असं सुद्धा शास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. अशा चपला सुस्थितीत न ठेवता अस्तव्यस्त ठेवलेल्या असतील तर तुम्ही अकारण शनी दोष तुमच्या जीवावर ओढून घेताय. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये शनिदोष असल्या तर भरपूर असे अडथळे येत असतात. शनीच्या अवकृपेने घरातील कुटुंबातील सुखशांती भंग होत असते. घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागतात व जे आपण काम करायला जातो, नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा पेपर देण्याकरता आपण जात असाल, त्यावेळेस जर शनीच्या अवकृपेने तुम्हाला काही शनिदोष लागलेला असेल तर त्या पेपरमध्ये तुम्हाला चांगले मार्क पडणार नाही किंवा तुम्ही पास होणार नाही. कारण शनिदोष जो आहे तो प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण करत असतात. त्यामुळे तुम्ही शूज व चप्पल कधीही उलटी ठेवू नका. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत असते. म्हणून आपल्या दाराबाहेरील जी चप्पल आहे ती नीट ठेवावी आणि सुलटच ठेवावी. अशा पद्धतीने या चप्पल दारापुढे ठेवणे अतिशय घातक मानले गेलेले आहे. म्हणून तुम्ही दारासमोर न ठेवता एका एका साईडला जी पश्चिम किंवा दक्षिण दिशा आहे त्या दिशेला आवर्जून ठेवावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.